रोज त्याच त्याच पद्धतीच्या भाज्या खाऊन आपण कंटाळतो. अशावेळी खूप मोठा प्रश्न पडतो की त्याच भाज्यांपासून वेगळ्या पद्धतीची भाजी कशी बनवायची. त्यावेळी आपण ना अशा वेगळ्या पद्धतीनं ही केलेली भाजी नक्की बनवू शकतो. ही जी भाजी आपण आज बनवलेली ना, ही भाजी आपण तुम्ही जेव्हा घरी बनवून बघाल ना तेव्हा चाटून पुसून खातील याची मला खात्री आहे.
नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. उन्हाळ्यामध्ये ना थोड्या भाज्या महाग होतात, अशा वेळी काय करायचं हा सगळ्यांना प्रश्न पडतो. म्हणूनच मी आज खास आणि थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केलेली ही बटाट्याची भाजी घेऊन आले. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात.
आज आपण जी भाजी बनवतो ना तर ती चार लोकांसाठी बनवतो. त्यासाठी मी तीन मीडियम साईजचे हे बटाटे घेतले. बटाटे आपण स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर साल काढणीनं त्याची साल काढून घेतली. आता जे बटाटे आपण घेतोय ते लाल पडू नये म्हणून आपण अशा पद्धतीनं पाण्यामध्ये ठेवायचे, जेणेकरून बटाटे जे आहेत ते लाल पडत नाहीत. संपूर्ण बटाट्याची साल काढून झाली की पुन्हा एकदा हे बटाटे आपण पाण्यातून अशा पद्धतीनं काढून घ्यायचे आणि त्यानंतर आता आपण याचे थोड्या मोठ्या आकारामध्ये ह्याच्या आपण फोडी करून घेतोय. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा भाजी बनवतो ना बटाट्याची त्यावेळी लक्षात ठेवा की बटाटे थोडे मोठ्या आकारामध्ये कट करायचे, शिजल्यानंतर ते अजिबात गिर्र होत नाहीत. तर बटाटे बघा चिरून तयार झाल्यानंतर हे संपूर्ण बटाटे आपण एका कुकरमध्ये काढून घेतोय. त्यानंतर या कुकर बटाट्याच्या वर येईलच थोडं पाणी घातलं, थोडंसं मीठ घालून आता आपण ह्याला झाकण लावून मीडियम गॅसच्या आचेवरती आपण दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. दोन शिट्ट्यामध्ये ना अगदी परफेक्ट असा बटाटा शिजतो. कुकर थंड झाल्यानंतर आता आपण याचं झाकण काढून चेक करून बघूयात. तुम्ही बघू शकताय जो आपण बटाटा घेतला होता तो अगदी परफेक्ट असा शिजला गेलेला आहे. तर आता आपण हे साईडला ठेवून भाजी बनवूयात. त्यासाठी इथं बघा एका मोठ्या पातेल्यामध्ये मी दोन मोठे चमचे तेल घातलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर दोन तमालपत्रीची पानं आणि एक चमचा जिरे घातले. आता हा जो खडा मसाला आपण वापरलाय हा दोन मिनिटं परतवून घ्यायचा. त्यानंतर एक हिरवी मिरची बारीक चिरून आणि दोन मीडियम साईजचे कांदे हे देखील मी बारीक चिरून घेतले होते. आता हा जो कांदा आहे तो पण हलका तेलावरती गुलाबी होईपर्यंत परतवून घेणार आहोत. कांदा भाजेपर्यंत आता इथं बघा मी एका वाटीमध्ये चार चमचे इतकं दही घेतलं होतं. दही चांगलं फेटून घ्यायचं, जेणेकरून ह्यातल्या काही गुठळ्या असतील तर त्या पूर्णपणे मोडल्या जातील. यामध्ये आता आपण पाव चमचा हळदपूड, एक ते दोन चमचे काश्मीरी लाल तिखट आणि एक मोठा चमचा धनेपूड घातली. आता दह्यासोबत हे मसाले आपण चांगले असे मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय ला काश्मीरी लाल तिखटमुळे ना अगदी मसाल्याला मस्त लालसर रंग आलेला आहे. हा मसाला तयार होईपर्यंत आपण जो कांदा भाजतो तो पण अगदी परफेक्ट असा भाजून तयार झाला आहे. आता गॅस आहे ना दोन मिनिटं मोठा ठेवायचा आणि ह्यामध्ये आपण दह्यामध्ये मिक्स केलेले मसाले घालून दोन मिनिटं मोठ्या गॅसवरती हे सगळं चांगलं असं परतवून घ्यायचं. दोन मिनिटांनंतर बघा गॅस मी मीडियम केला आणि पुन्हा आता आपण हे दोन ते तीन मिनिटं परतवून घ्यायचं.
आपण जे मसाले वापरत ना त्याला तुम्ही बघू शकता अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये तर्री सुटलेली आहे. छान तर्री सुटली गेली की जे बटाटे आपण उकडवून घेतले होते ते संपूर्ण बटाटे आपण ह्या ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायचे आणि त्यानंतर ना अगदी हलक्या पद्धतीनं हे सगळे चांगले बटाटे मिक्स करून घ्यायचे. बटाटे आपण शिजवून घेतल्यामुळे आता अगदी पाचच मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. तुम्ही बघू शकताय सगळा मसाला अगदी बटाट्यांसोबत मस्तपैकी असा कोट झालेला आहे आणि ग्रेव्हीमुळे ना त्याला छान असं तेल पण किंवा तर्री पण सुटलेली आहे. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालतोय. लक्षात ठेवा, आपण मीठ घालताना ना आपण बटाटे शिजवताना पण मीठ घातलं होतं, त्यामुळे अंदाज घेऊन मिठाचा वापर करायचा. आता हे पुन्हा आता सगळं चांगलं असं मिसळून घेतोय. थोडी दाटसर ग्रेव्ही व्हावी म्हणून आपण ह्यामध्ये पाण्याचा वापर करतोय. आणि तुम्हाला भाजी कितपत घट्ट किंवा कितपत पातळ हवी यावर देखील थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी जास्त ठरू शकतं. इथं बघा मी दीड कप इतकं पाणी घातलंय. आता पुन्हा हे सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय भाजीच्या ग्रेव्हीला रंगही अगदी सुरेख आलाय आणि ग्रेव्हीला टेक्स्चरही ना अगदी मस्त आलेला आहे. आता मीडियम गॅसवरती ना आपण ह्याला दोन ते तीन उकळ्या काढून घेणार आहोत. उकळी आल्यानंतर सगळ्यात शेवटी आपण एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा कसुरी मेथी घेतली होती. कसुरी मेथी हातावरती क्रश करून वापरली. कसुरी मेथीचा फ्लेवर ना अप्रतिम येतो. आणि त्यानंतर थोडंसं आलं किसून घालायचं. आवडत असेल तर घाला, नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी पण चालू शकेल. तुम्ही बघू शकताय अगदी अप्रतिम अशी आपली मस्तपैकी ही दह्यातली बटाट्याची वेगळ्या पद्धतीने केलेली भाजी तयार आहे. सगळ्यात शेवटी आपण याच्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि हिची भाजी आहे ती गरमागरम तुम्ही रोटी, चपाती, भाकरी अगदी कशासोबतही सर्व करू शकता. इतकी मस्त टेम्पटिंग आणि बघता क्षणी खावीशी वाटणारी आहे.
तर आजची तुम्हाला ही बटाट्याची भाजी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि ही रेसिपी किंवा ही भाजी तुम्हाला जरा जरी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर व्हिडिओ एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.